साहेब संदर्भातला हा आनंद उत्सव आहे स्थानिक स्वराज्य संस्थेतील ओबीसी आरक्षणा संदर्भात आज सुप्रीम कोर्टानं जो निकाल दिलेला आहे त्या निकालाचं आम्ही सर्वप्रथम अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून आज स्वागत करत आहोत दोन हजार बावीसच्या पूर्वीचं जे आरक्षण होतं ओबीसीचं ते पूर्ववत कर सत्तावीस टक्के आरक्षण पूर्वत करण्यासाठी आज सु सर्वोच्च माननीय सर्वोच्च न्यायालयाने तो निकाल दिलेला आहे या निकालासाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे आमचे नेते ओबीसीचे आधारस्तंभ छगनभाऊजी भुजबळ साहेब आदरणीय माजी खासदार आदरणीय समीर भाऊ भुजबळ आदरणीय पंकजभाऊ भुजबळ यांनी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून जे ओबीसीचं स्थानिक स्वराज्य संस्थेतील आरक्षण बंद झालं होतं थोडक्यात म्हणजे काढून घेतलं होतं त्या त्या विरोधात सुप्रीम कोर्टात धाव घेतली आणि आज सुप्रीम कोर्टाने तो निकाल दिलेला आहे दोन हजार बावीस पासून आजपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कुठल्याही झाल्या नव्हत्या मंडल आयोगाच्या माध्यमातून हे ओबीसीला आरक्षण मिळालं होतं परंतु जे मधला एक आयोग आला भाटिया त्या भाटिया आयोगाच्या माध्यमातून जे काही माहिती पुरवण्यात आली परंतु वारंवार आम्ही भाटिया आयोगाला देखील जाऊन सांगितलं ओबीसीची खरी परिस्थिती काय तुम्ही समजून सांगा व्यवस्थित मांडा परंतु त्यांनी एसीच्या रूममध्ये बसून चुकीचे ओबीसीच्या संदर्भात निर्णय दिले परंतु आज आदरणीय भुजबळ साहेब असतील आदरणीय समीर भाऊ असतील यांच्या माध्यमातून सर्व माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली के मा आणि त्या याचिकेच्या माध्यमातून आज निकाल लागलेला आहे ओबीसीला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सत्तावीस टक्के आरक्षण ठेवलेलं आहे आणि त्या निर्णयाचा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद तमाम ओबीसी संघटनेच्या वतीने बीड जिल्ह्यामध्ये आम्ही आज फटाके वाजून पेडे वाटून वा, दिवाळी साजरी केलेली आहे आम्ही या ठिकाणी या निर्णया स्वागताची कारण की मधल्या काही नगर निवडणुका झाल्या मधल्या काळामध्ये त्या ठिकाणी ओबीसीला आरक्षण न देता सरसकट ओपनच्या जागेवर निवडणुका लढल्या गेल्या त्यावेळेस ओबीसीवर अन्याय झाला म्हणून आदरणीय भुजबळ साहेब आदरणीय समीर भाऊ सुप्रीम कोर्टात धाव घेतली आणि आज ओबीसीसाठी फायदा म्हणजे जवळपास तीस ते चौतीस हजार जागा आज ओबीसीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसी त्या ठिकाणी निवडून जाणार आहे म्हणून निश्चितच एक ओबीसी प्रवर्गाला या ठिकाणी न्याय देण्याचं काम आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे